कैलासवासी भागुबाई सीताराम भनगे प्रथम पुण्यस्मरण या निमित्ताने आकोशी येथे कीर्तन आयोजित करण्यात आले होते. यामध्ये कीर्तनकार मुख्यमंत्री राष्ट्रपती पुरस्कार विजेत्या ह ब प नम्रता महाराज कर्वे, झी टॉकीज फेम यांच्या कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. उपवास करून देव पावेलच असे नाही. आज देवळाबाहेर बसलेले भिकारी जर उपाशी राहत असतील तर तो उपवास काय कामाचा, असे मत यावेळी त्यांनी व्यक्त केले. कपडे ब्रँडेड असून चालत नाही, विचार ब्रँडेड हवेत. माणसाला हजारो वेळा देवळात जाऊनही चांगला माणूस होता आले नाही. पैशापेक्षा संस्कार महत्त्वाचे. आईबापांना जपा. ज्ञान हे वयावर अवलंबून नाही, त्याच्या प्रारब्धावर आहे. ज्ञानेश्वरांनी लहान वयात ज्ञानेश्वरी लिहिली. आई वडील गेल्यावर त्यांची किंमत कळते. आई वडिलांना सुख नाही दिले तर आई वडिलांच्या डोळ्यात आपल्याला अश्रू येऊ देऊ नका. मुलांच्या हातात ज्ञानेश्वरी हरिपाठ द्या. यावेळी या कीर्तनकाराच्या कार्यक्रमाचे आयोजन आनंदा सीताराम भनगे, शांताराम सीताराम, चंद्रकांत सीताराम भनगे, आकोशी, तालुका वाई यांनी केले होते. Bhausaheb Sakpal, V M news Marathi, Wai.
काय म्हणते हो? चार गावात आपल्याला लोक ओळखत नसू द्या, आपली लोक मान ठेवत नसू द्या, तरी पण महाराज एवढं आखडतो सगळं माझ्यामुळं. कुणी कुणामुळे झालं? माझ्यामुळं, मी करतोय. आणि त्याच्या पैशाच्या नादात महाराज माणसं दुसऱ्याला कमी लेखतात. माझ्यामुळे होतंय सगळं, मी करतोय. आणि पाप महाराज एवढं झालं, माणसाला वाटतं मी केलेलं पाप बघणारा कोणी, पण महाराज तो आहे ना. अहो आपलं पाप कसंही असू द्या, कोणतंही असू द्या आणि कुठंही घडू द्या, बघणारा कोण आहे?